साईनाथ, काय सांगाल, नारायण राणे नुकतेच वर्षा बंगल्यावरती दाखल होत आहेत अशी माहिती मिळते, काय सांगाल नेमकी ही भेट कशासाठी असेल?
चिन्मय, खरं तर लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे आणि या रणधुमाळीतच Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार आहे हे अजून निश्चित होत नाही. अवघ्या काही क्षणामध्ये पुढील एक दोन दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं दुसरी यादी जी आहे ही देखील जाहीर होणार आहे आणि या दुसऱ्या यादीमध्ये महायुतीचा Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार नेमका कोण असणार आहे याचं चित्र देखील स्पष्ट होण्याची शक्यता आहे. अर्थातच नारायण राणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट ही वर्षा बंगल्यावरती आज होते अशी माहिती भेटते आणि या भेटीमध्ये Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा चिन्मय उमेदवार नेमका कोण असणार आहे या विषयावरती निश्चितच चर्चा होऊ शकते अशा पद्धतीची देखील शक्यता आहे. चिन्मय, एकूणच Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेची जी शिवसेना आहे ती म्हणते की आम्हाला ही जागा आम्हाला हवी आहे. अर्थात त्यांच्याकडनं किरण उर्फ भैया सामंत जे उदय सामंत यांचे बंधू आहेत त्यांचं नाव चर्चेत आहे. तर भारतीय जनता पार्टीकडनं सांगितलं जातं की ही जागा फक्त भाजपाकडेच राहील. त्यामुळे खरं तर महायुतीमध्ये Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात हा एक तिढा आहे. भाजपाकडनं राणेंचं नाव चर्चेमध्ये आहे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव, त्याचप्रमाणे जे आता Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत प्रमोद जठार यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. एकूणच या सर्व चर्चांचं फलित नेमकं काय असणार आहे ते कदाचित आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि लवकरच महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार आहे हे सुद्धा सर्वांसमक्ष येईल अशा पद्धतीची शक्यता देखील राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. चिन्मय,
बरं, Ratnagiri sindhudurgच्या लोकसभेच्या जागेचा तिढा सुटेल का, काय वाटतं?
नाही, निश्चितच चिन्मय, खरं तर आता ज्या काही बैठका होत आहेत म्हणजे राणे अगदी एक दोन दिवसापूर्वीच उदय सामंत यांना देखील भेटलेत, त्यानंतर आता एकनाथ शिंदेची भेट आहे. चिन्मय, एकूणच Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटू शकेल अशी निश्चितच शक्यता आहे आणि तो सोडवलाच पाहिजे, कारण की मागील दोन टर्म चिन्मय विनायक राऊत जे विद्यमान खासदार आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाचे आताचे, ते मागील दोन टर्म या ठिकाणी खासदार आहेत. एकूणच चिन्मय, भाजपाकडनं राणेंचं नाव, त्याचप्रमाणे प्रमोद जठार यांचं नाव चर्चेला जात आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं भैया सावंत यांचं नाव चर्चेलं जात आहे. एकूणच हा जो तिढा आहे हा या चर्चेतनं सुटू शकेल आणि महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार आहे हे चित्र सुद्धा अवघ्या काही एक दोन दिवसातच स्पष्ट होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. चिन्मय.
धन्यवाद साईनाथ, आपण दिलेल्या माहिती. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.